उद्या दिनांक सात तीन दोन हजार चोवीस आदरणीय देशाचे नेते माजी कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं लोणावळ्यामध्ये आगमन होणार आहे. कार्यकर्ता संवाद मेळावा या निमित्तानं पवारसाहेब मावळ तालुक्यामध्ये सर्वप्रथमच येत आहेत. मावळ तालुक्याच्या राजकारणामधील अनेक घडामोडी साहेबांनी पाहिलेल्या आहेत आणि साहेबांबरोबर हा तालुका अनेक वेळा सत्ता असो किंवा नसो या दृष्टीने साहेबांच्या मागे उभा राहिलेला आहे. गेले अनेक वीस वर्ष त्या ठिकाणी आमदार नव्हता, परत तरीसुद्धा अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानणारे, पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी साहेबांबरोबर राहिलेले आहेत. साहेब उद्या ठीक दहा वाजता लोणावळा या ठिकाणी येणार आहेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत आणि त्या या निमित्तानं अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. तर ह्या कार्यक्रमाला सर्वांनी मावळ तालुक्यातील जे साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा आणि साहेबांचे विचार ऐकण्यासाठी सर्वांनी यावं. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते ज्यांना प्रवेश करायचा आहे किंवा साहेबांबरोबर यायचं आहे त्या कार्यकर्त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. यामध्ये अनेक कार्यकर्ते त्याच्यामध्ये असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते स्टँड होते की जे कुठंच नव्हते असे कार्यकर्ते आज साहेबांबरोबर यायला इच्छुक आहेत. त्याही कार्यकर्त्यांचा उद्या साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश आहे. त्याचबरोबर मनसे असतील, भाजपा असतील, शिवसेना असेल आणि इतर पक्षाचे काही कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांबरोबर येणार आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे आणि आम्ही ज्या कार्यकर्त्यांना जो कार्यकर्ता आमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे, साहेबांच्या बरोबर विचारांना येणारा तयार आहे, त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं त्यांना त्या ठिकाणी चांगली सन्मानाची वागणूक दिली जाईल याची ग्वाही मी या ठिकाणी देतो. आपण सर्वांनी उद्या यायचंय, मी पण येतोय, तुम्ही पण या आणि विशेषतः साहेब येत आहेत, म्हणजे साहेब येणार म्हणल्यावर साहेबांना मानणारा अनेक वर्ग, शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, ज्यांनी साहेबांनी मावळ तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला सन्मान मिळवून दिला देशामध्ये, असे नेते आप या ठिकाणी येत आहेत. तरी सर्वांनी यावं ही या ठिकाणी विनंती करतो. आणि
मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं उद्या गुरुवार दिनांक सात मार्च रोजी कुमार रिसॉर्ट लोणावळा येथे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उद्या येणार आहेत. हा कार्यकर्ता संवाद जो छोटा छोटा कार्यकर्ता असेल, ज्याला यापूर्वी दुर्लक्षित राहिलेला होता, साहेबांना मानणारा मावळ तालुक्यामध्ये शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, युवकांची फळी मोठ्या प्रमाणात आहे. या सर्व माध्यमातील लोक उद्या साहेबांच्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहण्यासाठी उद्या कुमार रिसॉर्ट लोणावळा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
शेतकरी वर्ग असेल, ज्या शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री पवार साहेबांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आज या आपल्या मावळ तालुक्याबरोबरच या पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या भागामध्ये एक एक I T hub तयार झालं, साखर कारखाना आला, विविध संस्था आल्या, या सगळ्या आल्या ह्या साहेबांमुळे आल्या. असे हे देशाचे नेते जाणते राजे उद्या या ठिकाणी येणार आहेत आणि सर्व मावळ तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी साहेब आपल्या भेटीला येत आहेत. तरी सर्वांना विनंती, आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहा. सकाळी ठीक दहा वाजता होणाऱ्या या कार्यक्रमासाठी मावळ तालुक्यातून असंख्य शेकडो पदाधिकारी जे कार्यकर्ते सर्वसामान्य कुटुंबातील असतील, इतर पक्षामध्ये ज्यांना दुर्लक्षित केलं गेलं होतं, या अगोदर देखील पक्षाच्या पडत्या काळामध्ये त्यांनी एक चांगली भूमिका केली होती. त्या सर्व कार्यकर्ते उद्या शेकडो कार्यकर्ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उद्या प्रवेश करणार आहेत.